दिव्यांग व्यक्तीवर तुमच्या परिसरात अत्याचार होत असल्याच्या घटना कधी ऐकल्या आहेत का? आणि अशा लोकांचं काही होत नाही म्हणून तुम्हालाही राग येतो का? तर आता मोठा बदल झाला आहे, कारण महाराष्ट्र शासनानं नुकताच एक कडक GR जारी केला आहे, ज्या अंतर्गत दिव्यांग व्यक्तीवरील छळ, हिंसा आणि शोषण करणाऱ्यावर तात्काळ कारवाई, FIR आणि थेट कलम 92 अंतर्गत कठोर शिक्षा होणार आहे. आणि एवढंच नाही, अधिकारी आता स्वतःहूनही तक्रार नोंदवून पीडितांना त्वरित संरक्षण देणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali CSC YouTube channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनानं नुकताच जारी केलेला संपूर्ण GR, ज्यामध्ये दिव्यांग व्यक्तीवरील अत्याचार रोखण्यासाठी शासनाने कोणती पावले उचलली आहेत, तक्रार कुठे करायची, अधिकारी कोण आणि कारवाई कशी होणार याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिव्यांग व्यक्तीच्या विरोधात होणाऱ्या छळ, हिंसाचार आणि शोषण यापासून संरक्षण करण्याबाबतचा दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र सरकार दिव्यांग व्यक्तींचा सन्मान, त्यांचे हक्क आणि त्यांची सुरक्षितता जपण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. आपल्या समाजात अनेक दिव्यांग व्यक्ती अजूनही असुरक्षित परिस्थितीत जगत आहेत आणि इतरांवर अवलंबून असल्यामुळे काही जणांना छळ, त्रास आणि अत्याचार सहन करावा लागत आहे. दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016च्या कलम 7 नुसार संबंधित शासनाला दिव्यांग व्यक्तीवर होणारा छळ, हिंसा आणि शोषण रोखण्यासाठी तात्काळ पावलं उचलणं बंधनकारक आहे. कलम 7(1)(अ) प्रमाणे अशी कोणतीही घटना घडली तर शासन त्याची नोंद घेईल आणि त्या प्रकरणात दिव्यांग व्यक्तीचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक कायदेशीर कारवाई उपलब्ध करून देईल. कायमस्वरूपी अधिकारी म्हणजेच संबंधित प्रशासनाला दिव्यांग व्यक्तीवर होणारा छळ, हिंसा किंवा शोषण रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक आणि संरक्षणात्मक पावलं उचलण्याचा पूर्ण अधिकार दिला आहे. तक्रारीची कार्यवाही कशी करायची याची प्रक्रिया दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2017 मधील कलम 6 मध्ये नमूद आहे. तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 7 नुसार तक्रारीचं निवारण करताना हे अधिकारी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 133 ते 143 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 152 ते 162 मधील नियमाप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही करतील. चला तर मग आता पाहूया या GR मधील सरकारचा अधिकृत शासन निर्णय काय सांगतो. सक्षम प्राधिकारी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 7 नुसार उपदिव्यांग अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिव्यांग व्यक्तीवर होणारा छळ, हिंसा किंवा शोषण यांच्या तक्रारीची नोंद घेण्याचा आणि त्या प्रकरणावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. हे दोन्ही अधिकारी सक्षम प्राधिकरण म्हणून काम करतात. फक्त कारवाईच नव्हे तर अशा घटना घडूच नयेत म्हणून हे अधिकारी प्रतिबंधात्मक पावलंही उचलतात. पीडित दिव्यांग व्यक्तीला मदत, संरक्षण आणि पुनर्वसन मिळावं यासाठी हे अधिकारी आवश्यक ती सर्व उपाययोजना करत असतात. या कारवाईत ते खालील कायद्यांचा वापर करतात.
दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016चे कलम 7, दिव्यांग व्यक्ती हक्क नियम 2017चा नियम 6, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 133 ते 143 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 152 ते 162. आता पाहूया या प्रकरणाची कायदेशीर प्रक्रिया नेमकी काय आहे. कोणत्याही दिव्यांग व्यक्तीवर छळ, हिंसा किंवा शोषण झालं असेल किंवा त्याच्या वतीने एखाद्या अधिकृत व्यक्तीला तक्रार करायची असेल तर ते थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवू शकतात. जर अशी तक्रार पोलीस प्रशासनाकडे नोंदवली गेली तर पोलीस ती तक्रार पुढे उपदिव्यांग अधिकारी किंवा जिल्हा दिव्यांग अधिकारी यांच्याकडे पाठवतात आणि मग हे अधिकारी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 7 नुसार तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 133 ते 143 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 152 ते 162 यांच्या आधारावर त्या तक्रारीवर आवश्यक ती कायदेशीर कारवाई करतात. दिव्यांग व्यक्तीसाठी काम करणाऱ्या जे कोणत्याही संस्था आहेत त्यांना जर दिव्यांग व्यक्तीवर छळ, हिंसा किंवा शोषण होण्याची शक्यता जाणवली तर त्या संस्थाही थेट उपदिव्यांग अधिकारी किंवा जिल्हा दिव्यांग अधिकारी यांच्याकडे अशी तक्रार दाखल करू शकतात. उपदिव्यांग अधिकारी किंवा जिल्हा दिव्यांग अधिकारी हे स्वतःहूनही दिव्यांग व्यक्तीवर छळ, हिंसा किंवा शोषण होत असल्याची तक्रार नोंदवू शकतात आणि मग त्या तक्रारीवर ते फौजदारी प्रक्रिया संहिताच्या कलम 133 ते 143 तसेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 152 ते 162 नुसार आवश्यक ती कायदेशीर कार्यवाही करतील. आता पाहूया कारवाईची व्याप्ती म्हणजे या प्रकरणात अधिकारी नेमकी कोणकोणती पावलं उचलू शकतात. दिव्यांग व्यक्ती असो, दिव्यांगासाठी काम करणारी संस्था असो किंवा स्वयंसेवी संस्था, या सगळ्याकडून एखादी तक्रार पोलीस किंवा संबंधित अधिकाऱ्याकडे आली किंवा अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांना स्वतःहून मिळाली तर उपदिव्यांग अधिकारी किंवा जिल्हाधिकारी ताबडतोब पुढील कारवाई सुरू करतात. संबंधित अधिकारी तात्काळ प्रतिबंधात्मक आणि संरक्षणात्मक उपाययोजना करतील. परिस्थिती गंभीर असेल तर लगेचच अंतरिम आदेश जारी करतील. आवश्यक असेल तर पोलीस किंवा प्रशासनाला सुरक्षा, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि इतर सहाय्य देण्याचे निर्देश देतील. तक्रारीवर उपलब्ध असलेली सर्व कायदेशीर उपाययोजना त्वरित लागू करतील आणि दिव्यांग व्यक्तीच्या हक्कामध्ये अडथळे निर्माण करणारे कोणतेही मुद्दे असतील तर ते अडथळे किंवा त्रास दूर करण्याची कार्यवाही करतील. आणि आता पुढे प्रक्रिया म्हणजेच तक्रार आल्यानंतर कोणती पावलं कशी उचलली जातात ते पाहूया. दिव्यांग व्यक्तीवर छळ, हिंसा किंवा शोषण झाल्याची तक्रार मिळाल्यावर सक्षम प्राधिकरण तात्काळ कारवाई करतात. ते CRPC म्हणजेच फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 133 ते 143 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 152 ते 162 नुसार पुढची सर्व प्रक्रिया सुरू करतात. आणि त्यांनी दिलेल्या आदेशांचे पालन न केल्यास भारतीय दंड संहितेच्या कलम 188 किंवा भारतीय न्यायसंहिता कलम 2023 नुसार शिक्षा होऊ शकते.
सक्षम प्राधिकरणाला जर तपासातून हे स्पष्ट झालं की घडलेला प्रकार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 92 अंतर्गत गुन्हा ठरतो, तर ते पुढील कारवाईसाठी हे प्रकरण थेट संबंधित न्यायिक मजिस्ट्रेट किंवा मेट्रोपॉलिटन मजिस्ट्रेट यांच्या न्यायालयात दाखल करतात. आता बघूया आदेशांचे स्वरूप, म्हणजे सक्षम प्राधिकरण कोणते आदेश देऊ शकतात. सक्षम प्राधिकरण जे आदेश जारी करतात त्यामध्ये मुख्यतः खालील मुद्दे असतात, ज्यामध्ये दिव्यांग व्यक्तीच्या हक्कावर परिणाम करणारे कोणतेही अडथळे किंवा त्रास त्वरित दूर करणे, छळ, त्रास किंवा कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर वर्तन तात्काळ थांबवण्याचे निर्देश देणं, तसेच गरज भासल्यास पोलीस संरक्षण उपलब्ध करून देणे किंवा तत्परतेने त्या प्रकाराची कार्यवाही सुरू करणे. आणि मुद्दा क्रमांक 4.2 अंतर्गत जे कायदेशीर पावलं उचलायची आहेत ती पूर्णपणे राबवणे. आणि शेवटी पाहूया शासनाला अहवाल सादर करणे म्हणजेच कोणकोणते अधिकारी किती वेळ आणि कोणते अहवाल सरकारकडे पाठवतात. पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त हे दिव्यांग व्यक्तीशी संबंधित सर्व तक्रारी आणि त्यावर झालेल्या कारवाईचा मासिक अहवाल जिल्हा दिव्यांगता समितीकडे पाठवतात. उपदिव्यांग अधिकारी देखील कोणत्या तक्रारी आल्या, कोणती कार्यवाही केली आणि काय परिणाम झाले याचा अहवाल जिल्हा दिव्यांगता समितीकडे सादर करतात. जिल्हा अधिकारी देखील तक्रारी, केलेली कारवाई आणि अंतिम निर्णय याचा मासिक अहवाल जिल्हा दिव्यांगता समितीकडे पाठवतात. मासिक अहवाल जिल्ह्यापासून राज्याकडे. जिल्हा दिव्यांगता समिती प्रत्येक महिन्याचा संपूर्ण जिल्ह्याचा अहवाल राज्य दिव्यांग आयुक्त यांना पाठवते. तिमाही अहवाल. राज्य दिव्यांग आयुक्त हे जिल्ह्याकडून आलेले सर्व अहवाल तपासतात. जिल्ह्यात कोणत्या तक्रारी झाल्या, काय कारवाई झाली याचा आढावा घेतात आणि त्यानुसार आवश्यक ती पावलं उचलतात. तसेच राज्य दिव्यांग आयुक्त हे प्रत्येक तिमाहीला संपूर्ण राज्याचा अहवाल शासनाला सादर करतात. मित्रांनो, हा GR म्हणजे दिव्यांग व्यक्तीसाठी एक खरा सुरक्षा कवच आहे. अत्याचार, छळ किंवा शोषणाच्या घटना आता दडपल्या जाणार नाहीत आणि तक्रार केल्यावर तात्काळ कारवाई होणार आहे हे शासनाने स्पष्ट केले आहे. धन्यवाद.